नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील उन्हाळी कांद्याला किती बाजारभाव मिळालेला आहे, कोणत्या कोणत्या बाजार समितीत कांद्याला किती बाजारभाव मिळालेला आहे. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर लगेच शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. नागपूर आठशे ते सोळाशे सरासरी चौदाशे रुपये. येवला अंदरसूल दोनशे ते पंधराशे एकोणतीस सरासरी बाराशे पन्नास रुपये. नाशिक दोनशे पंच्याहत्तर ते अठराशे सरासरी बाराशे रुपये. लासलगाव सहाशे ते बावीसशे एक सरासरी सोळाशे वीस रुपये. सिन्नर तीनशे ते सोळाशे सरासरी चौदाशे रुपये. संगमनेर दोनशे ते एकवीसशे एकावन्न सरासरी अकराशे पंच्याहत्तर रुपये. कोपरगाव तीनशे पंच्याहत्तर ते सोळाशे पंचवीस सरासरी तेराशे तीस रुपये. श्रीरामपूर सहाशे ते सोळाशे तीस सरासरी बाराशे रुपये. पिंपळगाव बसवंत चारशे ते पंचवीसशे तेरा सरासरी सोळाशे पन्नास रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, तसेच बेल आयकॉन प्रेस करा. पिंपळगाव बसवंत सायखेडा आठशे ते एकोणावीसशे सरासरी तेराशे सत्तर रुपये. नांदगाव शंभर ते पंधराशे अक्कावन्न सरासरी तेराशे पन्नास रुपये. राहता पाचशे ते एकवीसशे सरासरी चौदाशे पन्नास रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर प्रथम शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.